Good morning. Tripura पौर्णिमाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी उठलेली आहे लवकर आणि उंबरठा पूजनापासून सुरुवात झालेली आहे. छान आंघोळ करून झाल्यानंतर मी साडी नेसली आणि म्हटलं उंबरठा पूजन करून घ्यावं आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवावा. खरे तर माझ्या उंबरठा पूजनाच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही इतकं प्रेम देत आहात ना, मी खरंच त्यासाठी मनापासून कृतज्ञ आहे. खरं तर उंबरठा पूजनामध्ये मी कोणी एक्सपर्ट नाही. मीही आत्ता हे गेल्या महिनाभरापासून चालू केलेलं आहे आणि मी व्हिडिओ टाकली ती तुम्हाला सर्वांना आवडली म्हणून मी या व्हिडिओ टाकत आहे. हे सगळं मी करत आहे कारण माझ्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी, जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर पडण्यासाठी मी हे करत आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर केलं आहे. यामध्ये मी एक्सपर्ट आहे असं मी म्हणत नाही, पण आता जेव्हा व्हिडिओ व्हायरल होतात तेव्हा निगेटिव्ह कमेंट्स येतातच आणि म्हणूनच तर त्या व्हायरल होतात. आणि आत्ता एक व्हिडिओ जी व्हायरल झाली आहे काल परवामध्ये, तिच्यावरती काही निगेटिव्ह कमेंट्स आल्या आहेत आणि मला खरंच काही लोकांच्या बुद्धिमत्तेची खरंच कीव येते, पण मी कधीच निगेटिव्ह कमेंटला उत्तर देत नाही, कारण सोशल मीडिया मी गेले दोन वर्ष वापरत आहे, त्यामुळे कधीच मी निगेटिव्ह कमेंटला उत्तर नाही दिलं. जास्तीत जास्त मी कमेंट तरी डिलीट करते किंवा मग ब्लॉक करते. पण आता हे जे उंबरठा पूजन आहे त्याच्यावरती येणाऱ्या कमेंट्स या माझ्यासाठी नवीनच आहेत, कारण उंबरठा पूजन मी स्वतः नव्याने शिकत आहे. मी कुठेच म्हणाली नाही की मी याच्यामध्ये एक्सपर्ट आहे करून. मी फक्त तुमच्यासोबत शेअर करत आहे जे मी करत आहे.
काल व्हायरल झालेल्या व्हिडिओखाली मी दोन तीन कमेंट वाचल्या आणि मी त्या सरळ सरळ डिलीट केल्या. खरं तर त्या कमेंट तुम्हाला वाचून सांगायला हव्या होत्या, पण कशाला ना आपणही नकारात्मकता पसरवायची. आपण काहीतरी पॉझिटिव्ह करत आहोत आणि ते पॉझिटिव्हिटी काही लोकांना समजत आहे आणि आवडत आहे, ते ॲप्रिशिएट करत आहे. तर एक दोन निगेटिव्ह लोकांमुळे कशाला आपली व्हिडिओ खराब करून घ्यायची. मी तर व्हिडिओ बनवणं थांबणार नाही आहे आणि तुमच्यासारखे ॲप्रिशिएट करणारे लोकं माझे व्हिडिओ बघण्याचं कधी थांबवणार नाही आहेत. एक दोन लोकांसाठी आपण कशाला आपलं मनाला वाईट वाटून घ्यायचं. आणि मी नेहमी असाच विचार करते की हे देवा, जे लोकं वाईट कमेंट करतात त्यांना बुद्धी दे, कारण त्यांची जी विचारशक्ती आहे ती कमकुवत झाली आहे म्हणून ते असं वागत आहेत. आणि मला नेहमी असं वाटतं की ते लोकं जे लिहितात ती त्यांची मानसिकता आहे, त्यांची जी बुद्धी आहे, परिस्थिती आहे, त्यानुसार ते वागत आहेत आणि त्यांना सकारात्मकतेची गरज आहे आणि ती आपण दिली पाहिजे. चला तर मग माझी उंबरठा पूजन झालेली आहे आणि पाहता पाहता आता आता सात वाजत आलेले आहेत.
मनसवन्दित सुन्दरि माधवी चन्द्रसहोदरी हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुलभाषिणि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि सदा पालय माम्.
Good morning. तर आज आहे त्रिपुरा पौर्णिमा आणि मी पहाटे उठून उंबरठा पूजन केलेलं आहे. आज डब्बा पण बनवायचा आहे. आता डब्बा बनवायची तयारी करत आहे. पीठ मळलेलं आहे, भाजी चिरलेली आहे, पटकन डब्बा बनवून घेते आणि देवपूजा माझी बाकी आहे. खरं तर झालं असं की माझी फुलं संपलेली आहेत देवाची आणि ती मला आणायची आहेत, म्हणून मी थांबले आहे देवपूजेसाठी. उंबरठा पूजन तर झालेलं आहे. मी आज मस्तपैकी साडी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही माझी दिवाळीची साडी आणि ही साडी घातलेली आहे. आज खूप शुभ दिवस आहे आणि आज महादेवाची पूजा केली जाते. सातशे पन्नास वातींचा दिवा लावला जातो.
उंबरठ्याचे पूजन केले जाते. आणि सो चला आजचा व्लॉग कंटिन्यू राहील, तुम्हाला छान छान गोष्टी शेअर करेल.
पहाटे जेव्हा लाईट गेलेली होती तेव्हा मी फरसबी चिरून ठेवली होती आणि पीठसुद्धा मळून ठेवले होते. आता त्याला तेल लावून मऊ करून घ्यायचे आहे आणि पटकन भाजी टाकून घेते आणि चपात्या करून घेते. आज आहे डोशाचा बेत, कारण अचानकच रात्री मी विचार केला की शौर्यला सुट्टी आहे आणि त्याला डोसे आवडतात, तर मग आपण त्याच्यासाठी डोसे बनवूया आणि आपल्यालाही नाश्त्यासाठी होऊन जातील. मग चपात्या आज थोड्याच बनवणार आहे आणि डोसे बनवून घेते नाश्त्यासाठी. आता ही जी फरसबीची भाजी आहे ना, ही पटकन अशी झटपट तयार करते मी. जसे की तेल, मीठ, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकते. आमचा एक मसाला आहे गावरान मसाला, तो टाकत असतो आम्ही भाज्यांमध्ये, गावावरून आणत असतो. आणि तो मसाला टाकला की भाज की कुठल्याही भाजीला अप्रतिम चव येते, बाकी काही टाकायची गरजच पडत नाही, झटपट होऊन जाते. मग डब्याच्या वेळेला तो मसाला वापरते मी भाज्यांमध्ये आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये भाज्या होऊन जातात. आता इथे पीठ मऊ करून घेतले आहे, हुंडे करून घेतले. मस्तपैकी हुंड्यांना तेल आणि पीठ लावून त्याची घडी करून अशा मस्त चपात्या लाटून घेतल्या. अशा टम्म चपात्या फुगल्या ना, मला खूप छान वाटतं.
चला तर आता माझी देवपूजा पण झाली आहे, डब्बा पण बनवून झालेला आहे, फक्त माझी फुलं राहिलेली आहेत देवासाठी. आता शौर्य उठल्यावरती मी त्याला घेऊन जाणार आहे, त्याचे पप्पा ऑफिसला गेल्यावरती, आणि डोसे बनवायचे आहे. हे दोघंजण उठले की मग पटापट गरमागरम डोसे आणि मग चटणी बनवाय. आता चटणी का बनवत नाही आत्ता, कारण मग मिक्सरच्या आवाजाने हे उठून जातील. तसंही आता उठायला हवं, आठ वाजत आलेत, कारण शौर्याच्या पप्पांना नऊ साडेनऊपर्यंत निघायचं असतं. सो खूप प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय आणि छान सपोर्ट करताय तुम्ही सगळेजण. हा व्हिडिओ पण तुम्हाला खूप आवडेल, मला गॅरंटी आहे. आणि मी पहाटे साडेतीन वाजल्यापासून उठलेली आहे. मी उठणार होती साडेचार पाच वाजता आणि आज काय झालं, सव्वा तीनला जाग आली आणि लाईट गेलेली होती आणि मी अर्धा तास खूप झोपण्याचा प्रयत्न केला पण झोप काय लागत नव्हती. शेवटी पावणे चारला उठले आणि म्हटलं पटकन आंघोळ वगैरे काय ते करून घेऊ आणि आवरून घेऊ आपली पूजा आणि उंबरठा पूजन. पण झालं असं की लाईट गेलेली होती आणि साडेचारपर्यंत माझा इतका टाईमपास झाला लाईट गेल्यामुळे. मग मी बॅटरी लावून आपल्या मोबाईलचे, सो किचनमध्ये चार्जिंगची लाईट आहे, मग त्या लाईटमध्ये पीठ मळून घेतलं, भाजी चिरून घेतली आणि मग बाकी तयारी केली. पावणे पाचपर्यंत लाईट आली. मग तिथून पुढे माझं उंबरठा पूजन आणि मग सगळं हे देवपूजा आणि स्वयंपाक आता झालेला आहे, म्हणजे डब्बा. सो चला अजून काय काय करतो आम्ही.
फुलं आणल्यानंतर देवपूजा करू का अगोदर करू या गोंधळामध्ये मी देवपूजा करायला घेतली. म्हटलं शौर्य उठल्यानंतर देवपूजा मला शांतपणे करता येणार नाही आणि देव उजळायला मी सगळे घेतले आणि देवाचं जे आसन होतं ते सुद्धा व्यवस्थित झटकून तिथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या क्लीन करून घेतल्या. खरं तर फुलं नाहीत तर देवपूजा करायला मजा नाही, पण चला वेळेची बचत म्हणून म्हटलं पटकन प्रसन्न वातावरण आहे तेव्हाच हे काम पण आपण करून घेऊयात आणि नंतर मग शौर्य उठल्यावरती फुलं आणल्यानंतर मग देवाला अर्पण करूयात. मी काय करते, देवपूजा करताना, रांगोळी काढताना मोबाईलवरती श्रीसुक्तम, हनुमान चालिसा असे सगळे देवांचे मंत्र, सकाळचे श्लोक हे सगळं हळू आवाजामध्ये लावून ठेवते. त्यामुळे आपलंही मन देवाच्या नावाने एकाग्र राहतं आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. बाकी कुठले विचारही मनामध्ये येत नाही आणि आपली जी काही साधना आहे ती सफल होण्यासाठी मार्गी लागते. देवाचं आसन तर बदलून झालेलं आहे. आता देव उजळून झाल्यानंतर मी प्रत्येक देवाची स्थापना करून घेते, पण त्या अगोदर दिवा लावून घेते. दिव्याच्या साक्षीने मी देवपूजेला सुरुवात करते. माझी आजी ना देवपूजा करण्यासाठी दोन ते तीन तास लावायची आणि तिचे प्रत्येक देवाचे नाम स्मरण करता करता आम्ही इतकी वाट बघायचो कधी तिची पूजा होत आहे. आता आपण किती झटपट पूजा करतो ना, वेळ खरंच किती कमी पडत चालला आहे. खरंच इतकं शांतपणे पूजा करायलाही वेळ राहत नाही, इतकी आपली परिस्थिती आता वाईट होत चाललेली आहे. पण त्यातल्या त्यात मला जमेल तसं आठवड्यातून एक दोन दिवस मी शांतपणे असं पूजा करण्याचा प्रयत्न करते. बाकी दिवस दिवा लावते, देवासमोरची फुलं बदली करते आणि छानपैकी धूप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न करते आणि टी व्ही किंवा मोबाईलवरती मंत्र लावून सकाळचं वातावरण आनंदमय सकारात्मक होईल याची काळजी घेते आणि संध्याकाळीही तसंच करते. पण असं रोज शांतपणे पूजा करण्यासाठी खरंच आपल्यासारख्या वर्किंग वुमनला खरंच नाही ना इतका वेळ मिळत. आणि रांगोळीचंही तसंच आहे. आता व्हिडिओ सगळ्यांना आवडत आहेत म्हणून मी आठवड्यातून दोन तीन वेळा जसं जमेल तसं रांगोळी काढून तुम्हाला व्हिडिओ शेअर करत असते. मलाही खूप छान वाटतं तुम्ही सगळेजण त्या व्हिडिओला प्रेम देता. आणि खरं सांगू ना, ती रांगोळी काढणं, उंबरठ्याचं लेपन करणं हे सगळं जणू काही एक मेडिटेशनच आहे. त्यामुळे मला ते आवडीने करायला आता खरंच इच्छा होत आहे, म्हणून मी ते अधूनमधून करते. पण त्यात काही मी एक्सपर्ट नाही ना, कुठल्या अजून गोष्टीमध्ये देवपूजेमध्ये मी एक्सपर्ट आहे. काही चुकत असेल तुम्ही सांगावं. पण जे लोक निगेटिव्ह कमेंट करतात आणि ज्यांना असं वाटतं की हे लोक अर्धवट माहिती देतात आणि काहीच्या काही सांगत असतात, तर तसं नाही आहे. मला वाटतं प्रत्येक व्लॉगर हा फक्त त्याचे आनंदाचे क्षण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि जे काही आम्ही करत आहोत त्यातून आम्हाला पॉझिटिव्हिटी जाणवते तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तुमच्याही आयुष्यामध्ये थोडेफार पॉझिटिव्ह बदल होण्यासाठी मदत होते. आता बघा ना, एवढ्या सगळ्या गोष्टी मी करते, त्यातली एखादी गोष्ट तुम्हाला जर आवडलीच आणि तुम्ही ती तुमच्या रुटीनमध्ये जर ॲड केली आणि त्याने जर तुम्हाला पॉझिटिव्ह फील होत असेल तर माझं हे काही मेहनत आहे ते सत्कर्मी लागतं आहे असं मला वाटेल. आणि म्हणूनच मी म्हणते की जितकं आपल्याला पॉझिटिव्ह देता येईल ना तितकं पॉझिटिव्हिटी आपण द्यायला हवी. चला तर आता माझी पटकन मी इथे धुतलेली भांडी लावून घेत आहे. भांडी छानपैकी रात्रभर सुकलेली आहेत. आता शौर्य आणि त्याचे पप्पा उठण्याचा वेळ झालेला आहे. भांड्यांचा आवाज झाला तर झाला, कारण त्या दोघांना मला उठवायचंच आहे. आणि आता पाच ते दहा मिनटं तरी मी माझा वेळ का वाया घालवू म्हणून म्हटलं पटकन भांडी लावून घेते. आणि चटणी जी राहिली होती माझी डोश्याची ती पण मी बनवून घेणार आहे, कारण मिक्सरचा आवाज झाला तरी पण आता चालणार आहे, कारण सव्वा आठ होत आहेत. दोघांना उठवायचं असेल ना तर काय करते, बेडरूमचा दरवाजा ओपन करते आणि फॅन बंद करते. मग हळूहळू दोघंजणं उठतात. पहिले कधी कधी शौर्य उठतो तर कधी कधी त्याचे पप्पा उठतात. मग दरवाजा ओपन करण्याच्या स्टाईलवरून मला कळतं की आता कोण उठलेलं आहे. कधी कधी दोघं एकत्र उठूनच बाहेर येतात. चला मग पटकन आज डोसे बनवायला घेतलेले आहेत ते दोघं उठायच्या अगोदरच. आता मी डोसा हा एक काढायला घेतला, तेवढ्यात शौर्यचे पप्पा आले बाहेर आणि शौर्य झोपलेलाच होता. पूजा करताना मी एक गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहिली. मी पाचू म्हणजे पन्नाची अंगठी बनवून घेतली आहे काल आणि तिचीही आराधना केली आणि ती आज मी माझ्या बोटामध्ये घालणार आहे. पाचू हा रत्न बुधग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी घातला जातो. मी जेमस्टोन विकते क्रिस्टलसोबत, त्यामुळे माझ्याकडे हा रत्न होता आणि मी हा विशेष करून घातलाच पाहिजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, कारण माझा बुधग्रह खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे आज बुधवार आहे तर ही अंगठी कालच बनवून घेतली होती. छान हिची पूजा केली आणि आज परिधान केलेली आहे.
तर चला, माझं इथे सगळं काही पटकन आवरून झालेलं आहे. आता शौर्याच्या पप्पांचा डब्बा पण भरून घेते आणि डोसे पण होतच आलेले आहेत. खरं तर ना डोसे सुट्टीच्या दिवशीच बनतात आणि गरमागरमच मी देत असते दोघांना ताटामध्ये. ते दोघंजणं नाश्ता करायला बसतात आंघोळ झाल्यावरती आणि मी इकडे डोसे बनवत असते. पण आज कसं झालं की डब्याच्या ह्याच्यामध्येच डोसे बनवायचे म्हणून पटकन डोसे बनवून घेतले आणि दोघंही तोपर्यंत उठलेच होते. त्यांच्या आंघोळी वगैरे होईपर्यंत माझे डोसे झाले. इथे मी काकडी चिरून दिली आहे शौर्याच्या पप्पांना आणि शौर्यासाठी आणि डोसा एक डब्यामध्ये भरला त्याच्या, कारण गार्डनमध्ये मी त्याला घेऊन जाणार आहे आणि तिथे हे सगळं त्याला चारणार आहे, कारण खेळता खेळता छान खातो तो. त्याच्यानंतर किचन ओट्यावरची सगळी कामं पटकन आवरून घेतली आणि माझं जे औषध आहे, हो मी गायनालॉजिस्टकडे जाऊन आली आहे आणि काही विकनेसवरती आणि मल्टीविटॅमिन्स अशी औषधं घेऊन आली आहेत आणि आजपासून चालू झाली आहेत. ती नित्यनेमाने घेणारच आहे मी आणि त्याचा फरक सांगेलच तुम्हाला. डब्बे वगैरे सगळं भरून झालं, किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला आणि मग शौर्य तोपर्यंत उठलाच होता. शौर्य उठला आणि लगेच किचनमध्ये आला आणि पहिले त्याने ड्रॉवर ओपन केला आणि भांडी घेतली. त्याला भांडी वाजवायला इतकं आवडतं ना, सगळी ताटं माझी त्याने वाकडे तिकडे करून ठेवलेले आहेत. आता हा जो झाऱ्या आहे ना, हा पण त्याने आज तोडला आहे. त्यानंतर ही मंत्रांची मशीन त्याला लावायला आवडत आहे. शौर्याचे पप्पा ऑफिसला गेल्यावरती मी शौर्याला घेऊन मंदिरात गेले. आज पौर्णिमा आहे तर शिवलिंगावरती दूध अर्पण केलं. खरं तर मला खीर बनवायची आहे, पण दूध आणि फुलं माझी दोन्ही बाकी आहेत. आणि मग मी आणि शौर्य निघालो गार्डनकडे आणि जातानाच म्हटलं दूध आणि फुलं घेऊन जाऊ घरी जाताना. पण ऊन इतकं हळूहळू वाढत होतं, माझं डोकं अक्षरशः दुखायला लागलेलं, कारण माझी झोप तशीही इतकी झाली नव्हती. झोपली होती मी रात्री लवकर, पण नाही झाली आणि परवा रात्री पण नव्हती झाली. मग म्हटलं फुलं संध्याकाळी आणेल आणि सध्या फक्त दूध घेऊन आम्ही घरी जाऊ असं ठरवलं आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यावर खीर बनवली, शौर्याने खीर खाल्ली आणि छानपैकी तो खीर खाऊन झोपला.